नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि बातमी आहे अमित ठाकरे यांची. आज अमित ठाकरे नेरूळमध्ये पोहोचलेले आहेत. नवी मुंबईच्या नेरूळमध्ये पोलीस स्टेशनला जाण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. आपण ती दृश्य थेट पाहत असाल. आज अमित ठाकरे हे स्वतः नेरूळच्या पोलीस स्टेशनमध्ये जे त्यांना नोटीस पाठवली होती ती नोटीस घेण्यासाठी आलेले आहेत. हे प्रकरण काय आहे त्याविषयी आपण आता जाणून घेऊया. मागच्या आठवड्यामध्ये त्यांना कोणीतरी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते गेले 5, 6, 8 महिन्यापासून त्याचं अनावरण झालेलं नाही आणि त्याच्यावरती कपडा टाकून ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं ह्या सरकारला जाग आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं अमित ठाकरे यांनी गेल्या आठवड्यामध्ये आणि त्यांनी ते अनावरण केल्यानंतर त्यांच्यावरती नेरूळ पोलिसांनी कायदेशीर कारवाई केली. आता ही कारवाई करत असताना ते थेट शिवतीर्थावरती म्हणजेच अमित ठाकरे राजसाहेब ठाकरे राहतात त्या ठिकाणी पोचले त्यांना नोटीस देण्यासाठी, परंतु त्यांनी ते नोटीस घेतलं नाही. बोलले मी स्वतः नेरूळ पोलीस स्टेशनला येऊन ते नोटीस स्वीकारेन. पण आज थेट ते पोचलेले आहेत नवी मुंबईच्या नेरूळ या ठिकाणी आणि नेरूळमध्ये आल्यानंतर त्यांनी एक शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. हातामध्ये भगवे पताका घेऊन कार्यकर्ते पोचलेले आहेत, कार्यकर्ते गेलेले आहेत, त्यांच्यासोबत आहेत. आपण असंख्य शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत दिसत आहेत. त्यांच्या हातामध्ये फलक आहे, त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे झेंडे आहेत. अमित ठाकरे नेरूळमध्ये पोचलेले आहेत. हा क्षण पाहण्यासारखा आहे. आता ते छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती ज्यांनी जर अनावरण त्यांनी केलं असेल तर त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा का केला, कशासाठी केला हे सुद्धा पाहावं लागेल. परंतु अमित ठाकरे हे आज नेरूळमध्ये पोचलेले आहेत आणि नेरूळमध्ये पोचल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन आता ते नोटीस स्वीकारणार का हेही पाहावं लागेल. असंख्य शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. एक प्रकारे ते शक्ती प्रदर्शन करतायत की काय असंच वाटतंय. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जर स्मारका त्यांनी अनावरण केलं असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण करून जर नोटीस किंवा गुन्हा दाखल होत असेल तर आपला महाराष्ट्रामध्ये जर स्वातंत्र्य आहे का? म्हणजे आपण आपल्या महाराजांचं जर अनावरण पुतळ्याचं करू शकत नाही, हे राज्य सरकारला जर त्याच्याविषयी काही वाटत नसेल तर मग काय वेगळीच गोष्ट आहे. पण आज अमित ठाकरे स्वतः त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत शिवतीर्थावरती पोहोचलेले आहेत. ही ब्रेकिंग न्यूज आहे आपल्यासाठी. आज अमित ठाकरे आज नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आता आपल्याला पाहावं लागेल ते नोटीस घेत आहेत की नाही. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.